उठा लवकर, आवरा. आणि काय म्हणली आजी? आजी म्हणली मला. तर मंडळी, कशी कठीण परिश्रमानंतर न
तेवढ्यासाठीच पळत होते.
आलोय तर माझी बहीण ना माझ्यावर रुसलेली आहे. Hi guys, welcome to my channel. तर आजचा खास ब्लॉग आहे माऊलींच दर्शन. तर हडपसरमध्ये माऊलींची पालखी येत आहे आणि आम्ही जातोय पालखी बघायला, पालखीचं दर्शन घ्यायला. तर त्याच्यासाठी आम्हाला किती स्ट्रगल करायला लागतंय, काय काय होतंय माझ्या बहिणीमुळं, आम्ही कुठे गेलोय, कसं कसं केलंय, काय मस्ती केली, कोण भेटलं, हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर खूप सारं प्रेम द्या, आशीर्वाद द्या तुमचा आणि माऊलींच दर्शन नक्की घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
उठून ते 6 वाजल्यापासून.
6 वाजल्यापासून दिंडीची माणसं जातात होय.
उठावं माणसानं, आंघोळ करावं, आवरावं.
हा, आवरावं. नाही आवरायचं मला.
झोप मग.
जीप मिळेल. मगाचपासून हात धुवून मागं लागली. दिंडीच्या माणसांना सांगती, जा रे जा तुम्ही, हिला नाही यायचं. अरे वा, ए, ते काय पडेल मला.
पटत आहे मला.
मम्मी.
पारुशी.
असू दे. तू केली का आंघोळ?
हा मग.
अरे वा, चकाचक.
तुला पारुशी वाटत आहे.
अरे, आंघोळ केलेली दिसती ना. जातो, केस धुतो डायरेक्ट. नाही, आंघोळ पण करतो. दिंडीचं दर्शन घ्यायचंय. पारुसा राहीन म्हणलो होय मी.
फक्त केस धुवून आंघोळ नको करू.
अगं नाही, पहिले केस धुतो असं म्हणलो मी. ए तर काय हा, धर.
थोडंसं.
ए, ते यायला. हमको आदत नहीं है ऐसी.
हा हा, पारुस तोंड.
जाते ना कुत्रे, सोड ना.
अगं भारी दिसते तू.
आ?
भारी दिसते तू.
असं दे. अगं thank you. अगं ठीक आहे ना ग. पण घेईन. त्यो माग पसारा आहे, तो कोणाचा आहे? नाही तो जा किती, आयुष्यपत जा किती. अरे तर गाईज, आम्ही दोघींनी ना, दोघींनी सेम साड्या घातल्यात, फक्त कलर वेगळा आहे, है ना? हां, थांब दाखवते.
दिसतंय का छान?
दिसती दिसती, मग छान दिसती मग.
दिसते ना? गाईज, मी अजून हेअरस्टाईल नाही केली, आवरती फक्त. हे कानातले आणि हे गळ्यातलं मला इंस्टाग्राम पेजवरनं आले. छान आहे ना?
छान आहे, छान.
<laughs> या सगळे नाश्ता करायला. आम्ही चहा खारी खायला लागलोय. दोघे सेम सेम दिसतो ना?
दिसतो दिसतो.
म्हणून सेम सेम साड्या घातल्या. उठा लवकर, आवरा आणि तुम्हाला नाश्त्याला ठेवले 2 अंडी उकडून 2 लाडू किचनवर, ते घ्या आणि खा. आम्ही येतो जाऊन. तर मंडळी, आम्ही दोघी निघालोय. बापरे, लपती ही तर. ऐ बोके, ऐ बापरे. हा चालू आहे ना बाई. बघा लोक कसे झोपले त्या दिंडीचे. म्हणजे किती घेतलं बघितलं का माझे फॅन? बघितले?
बघितले बघितले.
गेटच्या बाहेर पडल्या पडल्या 2-3 पोरं आली, 2 पोरी आणि एक पोरग. आम्हाला तुझे ब्लॉग खूप आवडतात म्हणून.
काय पुढे बघ,
गाडी खाली जायची,
कडनी चल.
गाडी यायलाच नाही पाहिजे, ते चुकीचं आहे.
हा बरोबर आहे.
बंद येणार रस्ता. तर काय कळत नाही, काय कळत नाही.
कळत नाही बाई त्यांना काय करते.
तर मंडळी, माऊलींची पालखी आली आहे, गाडी पळते, आम्ही चाललोय दर्शन करायला. त्याच्यानंतर ना मी काढणार व्हिडिओ. इथे काढायचा तो व्हिडिओ बर का.
कुठे इथं का?
हा, इथे जागा असते कारण.
हम्म.
तू म्हणतोय हे, तू म्हणतोय, याला काय अर्थ आहे मग? मी काय म्हणायचं? हा माझी साडी, अरे ती चिटकती अंगाला लय. जाऊ देवाला, किती 1 तासाचं काम आहे आपलं. हा दर्शन घ्यायला लय गर्दी असती हा, तुला सांगतो मी. ए येऊ दे गाडी.
तिकडच्या कडाने चल.
तो कशाला आला गाडी घेऊन सांग बरं. आपण पण सेल्फी स्टिक आणायला लागत होती, त्या बाबांनी सेल्फी स्टिक आणली बाबांनी.
तू का नाही लक्षात आणलं मग?
म्हंटल लय काय वागवायला लागल ना सोबत धरून, तुला कशाला त्रास, मी व्हिडिओ काढले असते, तुला पकडायला लागले असते.
सेल्फी नाही घेतली, तू पण आली पाहिजे.
हा वरून आला असता आहे ना रे. चल जाऊ.
नको आता.
<laughs>
पालखीचं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे.
नाही आले अजून.
सर्व भाविकांना, वारकऱ्यांना विनंती आहे की सर्वांनी सहकार्य करायचं. पोलीस आयुक्त आर राजेश.
यांचं या ठिकाणी आगमन झालं. हडपसरच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत अतिशय.
काय ग बाई, तुला तुळस नाही दिली?
मला तुळस नाही दिली.
काय म्हणली आजी?
आजी म्हणली मला माझी माणसं पुढे जातील. मजा घेऊ नको माझी. हा ना, आधी असलं का बरोबर तुळस घेऊन देतो माहितीये का? आता काय करू?
पुढे गेल्यावर घेऊन.
झेंडा घेतो आता, झेंडा. बाबा लोक देतात पटकन यार.
तुळस घे.
तुळस नाही भेटत.
नको रे.
ये ये ये.
या ठिकाणी आमदार चैतन्यदादा विखे यांच्या वतीने ACP R Raja साहेब, त्याचप्रमाणे
हळू हळू हळू. हा पाय इकडे आतमध्ये टाकायचा होता, इथं आतमध्ये.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक पांडे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा.
तर मंडळी, कसल्या कठीण परिश्रमानंतर न पालखीचं तोंड दिसेल. हाईट पे नाही जाने का?
हा, मी तर बस स्टँडच्या इथं थांबलोय.
अरे माझे दिसू दे तर खरं.
पालखीचं या ठिकाणी आगमन होतं.
आरती.
समोरच्या बाजूला जेवढे वारकरी आहेत, सर्व भाविकांना विनंती आहे, पोलिसांना सहकार्य करा. गेले 3-4 दिवस झाले त्यांच्यावरती हा पालखीचा ताण आहे, त्यांना सहकार्य करा. आपल्याला
सो गाईज, खूप गर्दी होती, खूप ढकलाढकली होती. आम्ही लांबनच दर्शन घेतलंय पालखीचं आणि तसंच आलोय, कारण जवळ म्हणजे टच नाही केलं, हात लावून नाही घेतला.
अरे लांबलं नाही, जवळ. फक्त हात नाही लावला.
जवळच होतो पण हात लावून दर्शन नाही झालेलं आमचं. आणि खूप बापरे, एक तास थांबलो होतो आम्ही, एक तास वाट बघत होतो, आली पालखी, आली पालखी, पालखी काय आली नाही. सगळं हिच्यामुळं झालं. हिनी एक तास लवकर घेऊन गेली मला.
तू मला म्हणली 8 वाजता येणार आहे, पण मी तुला 9ला घेऊन गेली.
8:30ला येतच असते अरे, पण पालखी लेट झाली.
त्यात माझी चूक आहे.
हा तुझीच चूक आहे, तुला कळायला पाहिजे कधी येणार आहे. पाय दुखायला लागला, बरा लागला, मला सांगायचं नाही हे. मेरे को नहीं बताने का, ये तेरी गलती है सब. 6 वाजता उठली, 6 वाजता उठून रेडी होऊन बसली आणि माझ्या मागं हात धुवून लागली, उठ आंघोळ कर, उठ आंघोळ कर. <laughs> तर मंडळी, छान दर्शन झालं माऊलींचं. आणि लास्ट इयर तुम्हाला माहिती आहे, पालखी भेटली नव्हती आम्हाला. आधी आणि मी खूप धावपळ करत पळत पळत गेलो, शोधत होता आधी, पण नाही भेटली. ह्या वेळेस भेटली. म्हणजे एंट्रीच्या आधीच आम्ही एक तास जाऊन बसलो होतो तिथे. काय झालं माझ्यामुळं?
पाय दुखायला लागला माझा खूप.
तुला नीट चालता येत नाही का? मोकळ्या रस्त्याला पाय मुडपून घेतो मला म्हणतो गोट्यात दुखायला लागला. बाई, लय दुखतोय. अयो अयो, अरे तू काम वाढून घेतलं रे.
चमकत आहे. खरंच.
तुम्हाला शिव्या दिवशी नीच्यामुळं झालं नाही ना? हा ठीक आहे, मग जाऊ दे. तू चष्मा काढ, चष्मा. हा. तर मंडळी, मला एवढे सगळे भेटले ते. तुझं नाव काय?
देवेंद्र.
देवेंद्र. तुझं?
मनोज.
मनोज. आणि सचिन.
सचिन.
तर हे सगळे, हा हडपसरचा आहे, सॉरी हा सासवडचा आहे आणि हे हडपसरचे दोघं पण. तर दिंडीमध्ये आम्हाला भेटले ते, माझे व्हिडिओ काढलेत, माझ्या बरोबर व्हिडिओ पण काढलेत.
मी सिंहगडचा आहे, मी सिंहगडचा आहे.
हा सिंहगडचा आहे, मी लाखनगावची आहे. तर आमचे व्हिडिओज काढलेत, पाणी वगैरे वाटप केलं ह्या मुलांनी, चांगलं काम करतात ते. आणि आमचे पण व्हिडिओ मस्त काढले ते. Thank you so much. <laughs> चाललोय आम्ही घरी आता. ओ हम थक गए. ते पोरं भेटली होती आम्हाला 3-4, छान व्हिडिओ वगैरे काढले, छान होते बिचारे, इथलेच सगळे ओळखतात, छान वाटलं. माझ्या नवऱ्याला ताप आणि थंडी वाजून आली आहे, मेडिसिन घ्यायला आलोय आम्ही मेडिकलमध्ये. तर मंडळी, घरी आलोय आम्ही. घरी आलोय तर माझी बहीण ना माझ्यावर रुसलेली आहे. तर का रुसली आहे आता हे नाही सांगत मी, नाही तर ती लय मारीन मला, हाय ना? हा हा म्हणून आवाज येते बघा कसली पोरे आगाव. चला आता आवरते, स्वयंपाक वगैरे बनवतो, जेवायचे. आमचं पेशंट आजारी आहे, त्याला ताप आलेला आहे, मेडिसिन घेऊन आली आहे, आता जेवायला देते आणि मग मेडिसिन देते. आलो.
आलो आलो का?
<laughs>
तेवढ्यासाठीच पळत होतो, दुसरं काय नाही.
आयुष्यामध्ये व्हिडिओ काढायला नाही रे. तुझ्या दाजीला म्हटलं ती मुद्दाम करती पटापटा काम, तो म्हणतो मुद्दाम नाही करीत, तिचा हात पटापटा चालवतोय. म्हणजे इन शॉर्ट तो म्हटला तू गुळगुळी आहे हैशी आगाव.
आहेच आहे.
बघा गाईज, माझी बहीण कशी करते मला. आता काय करू मी सांगा तुम्ही. गाईज, तर आम्ही पीठ मळले, आम्ही म्हणजे मी मळले. शिव्या देऊ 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 माझ्या बहिणीने मला कामाला लावले पटापटा. दाजी उपाशी राहतोय म्हणून इकडे शेंगदाणे भाजतोय. आम्ही करणार आहे भेंडीची भाजी. ये देख, ये हाय गाइस, मैं हूँ, ये मेरी बहन है.
वाढू नको.
अरे किती खुशी झाली मला बघ ना.
अरे बघ की, काहीतरी उपयोग केला त्याचा तू.
है ना, छान आहे ना?
हो.
काय करायचं
इसको गरम कर इसमें थोड़ा.
भाताला?
हात कसे पुसायचे?
कपड्यांना पुसायचे. <laughs> मी पण तेच करीते. <laughs> तेल दे ना तू, त्याच्यातून घे, मी हे घेते.
टाकले.
काय
सगळं टाकले.
काय मध्ये मध्ये हात घालायची गरज आहे का? मी म्हणते
चमच्याने भात कधी परतला तर
चमच्याने नाही, मी उन्हाच्यानेच परतणार होते. लय लेक्चर देते ही मला.
दिलं.
हा दे. तर मंडळी आमचा स्वयंपाक चालू आहे. भाजीचं कॉन्ट्रॅक्ट माझ्या बहिणीने घेतलंय आणि काहीतरीच करायला लागली बरं का. मला वाटतंय छानच असेल, ती करते म्हणजे छानच बनतंय, तर बघू आपण. आणि मी चपाती केली आहे, भात गरम केला, भाजी गरम केली रात्रीची. आता भेंडीची भाजी झाली का आम्ही जेवणार. किती खुशी माहिती आहे का, मी सेल्फी स्टँड लावलेलं आहे आणि ना ते छान बसलंय आणि आम्ही दोघी मस्त दिसतोय त्याच्यात. <laughs> मंडळी हे बघा कसली भारी भेंडीची भाजी बनवली माझ्या बहिणीने. तर आता आम्ही जेवतोय, या सगळ्यांनी जेवायला.
जेवायला.
काय म्हणत आता?
कामधंदा करू नको, खायला प्यायला वेळेवर करीत जा.
<laughs> असं करू का?
हा.
खायला प्यायला वेळेत करायचं म्हणजे काम करायलाच लागल ना. <laughs> नको बघू, जा निघ. यायला बाय. गाईज मला करमत नाही का, माझी बहीण गेली मला सोडून एकटीला गेले, तिला खाली सोडून आले. पाऊस येतोय थोडा थोडा, पण तरी पण गेली, तिचं काम आहे ते इम्पॉर्टंट, ते करायचं होतं तिला. तर असा होता सगळा व्लॉग. आमचं पेशंट बरं आहे आता, तब्येत बरी आहे आता, ताप वगैरे गेलेला आहे. सो कसा वाटला तुम्हाला व्लॉग? सगळ्यांनी दर्शन घ्या माऊलींचं आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.